श्री गुरुदेव दत्त. गुरुचरित्राच्या या अमृत सागरात आपलं पुन्हा एकदा स्वागत. मागच्या सत्रांपर्यंत आपण श्रीपाद श्रीवल्लभांच्या अद्भुत लीला अनुभवल्या. आज आपण कथा नवव्या अध्यायापासून पुढे नेणार आहोत. आज आपण ज्या चार अध्यायांवर चर्चा करणार आहोत त्यातून अ, भक्तीचे चार वेगवेगळे पैलू समोर येतात. यात एका भक्ताची ऐहिक इच्छा आहे, दुसऱ्याचा लोभ आणि पश्चाताप आहे, तिसरीची निस्सीम सेवा आहे आणि चौथ्या अध्यायात तर स्वतः श्रीगुरूंच्या जीवनातील एक निर्णायक क्षण आहे. या सगळ्या कथा पाहिल्यावर एक प्रश्न मनात येतोच की गुरुतत्व आपल्या भक्तांच्या वेगवेगळ्या मानसिक अवस्थांना कसं प्रतिसाद देतं? इच्छेपासून ते विरक्तीपर्यंतचा प्रवास या कथांमधून कसा उलगडतो? सुरुवात नवव्या अध्यायापासून करूया का? एका धोब्याची कथा आहे ही.
हो, नक्कीच. ही कथा खूपच म्हणजे रंजक आहे, कारण ती केवळ वरदान देण्यापुरती नाहीये. कुरवपूरमध्ये एक धोबी होता. तो रोज श्रीगुरूंची सेवा करायचा, त्यांचे कपडे धुणे, परिसर स्वच्छ ठेवणे, हे सगळं तो अगदी निष्ठेने करायचा. पण एके दिवशी काय झालं, त्याने एका राजाची मिरवणूक पाहिली आणि ते वैभव पाहून त्याच्या मनात राजवैभवाची आस निर्माण झाली.
आणि श्रीगुरु तर अंतर्ज्ञानी, त्यांनी त्याच्या मनातली ही खळबळ लगेच ओळखली असणार.
अगदी. त्यांनी त्याला बोलवून विचारलं, मी तुझ्या सेवेवर प्रसन्न आहे, पण तू दुःखी का आहेस? तेव्हा त्याने आपली राजा होण्याची इच्छा सांगितली.
मला इथे एक गोष्ट विचारायची आहे. साधारणपणे सद्गुरू भक्ताला ऐहिक गोष्टीतून बाहेर काढून मोक्षाकडे नेतात, नाही का? पण इथे श्रीगुरूंनी त्याला मोक्षाचा पर्याय देऊनही त्याच्या राजा होण्याच्या हट्टाचा स्वीकार केला. हे एक प्रकारे त्याच्या आसक्तीला प्रोत्साहन देण्यासारखं नाही का वाटत?
खूप महत्त्वाचा प्रश्न आहे आणि इथेच गुरुतत्वाचं वेगळेपण दिसतं. श्रीगुरूंनी त्याला समजावण्याचा प्रयत्न केला. ते म्हणाले, अरे, इंद्रिय सुखात समाधान नाहीये, त्यातून सुटका हवी असेल तर मी तुला मुक्तीचा मार्ग दाखवतो. पण तो धोबी ऐकेना, तो आपल्या इच्छेवर ठाम होता. श्रीगुरूंना हे माहीत होतं की काय ना, काही इच्छा इतक्या प्रबळ असतात की त्या दाबून टाकता येत नाहीत. त्या पूर्ण झाल्याशिवाय त्यातनं सुटकाच होत नाही.
म्हणजे ही एक प्रकारची दीर्घकालीन आध्यात्मिक उपाययोजना होती.
अगदी तसंच. ते जणू म्हणाले, ठीक आहे, तुला राजा व्हायचंय ना, मग आपण त्या इच्छेलाच तुझ्या आध्यात्मिक प्रवासाचा एक भाग बनवूया. त्यांनी त्याला वरदान दिलं की पुढच्या जन्मात तो बिदरच्या मुस्लिम राजघराण्यात जन्माला येईल आणि राजा होईल.
ही केवळ इच्छापूर्ती नव्हती, तर
हो, तर अनेक जन्मांच्या प्रवासातून त्याच्या कर्माचा निचरा करण्याची एक योजना होती. गुरुकृपा इच्छा नाकारत नाही, तर त्या इच्छेलाही उन्नतीचं साधन बनवते.
आणि त्यांनी त्याला एक अट घातली होती, सरस्वती नदीचा काठ सोडून जाऊ नकोस म्हणून. त्यातही काहीतरी गर्भितार्थ असणारच.
निश्चितच. ती अट म्हणजे एक प्रकारे भविष्यात पुन्हा होणाऱ्या भेटीचं आश्वासन होतं. त्यांनी वचन दिलं होतं की त्या जन्मातही ते त्याला भेटायला येतील आणि या वचनाची पूर्तता गुरुचरित्राच्या पन्नासव्या अध्यायात होते. यावरून दोन गोष्टी स्पष्ट होतात.
एक, त्यांचं त्रिकालज्ञान आणि दुसरं, कृपा करताना जात, धर्म, पंथ या सगळ्याच्या पलीकडे ते पाहतात.
तर अ, धोब्याच्या कथेतून आपण पाहिलं की गुरु एका शुद्ध इच्छेची पूर्तता कशी करतात. पण तेव्हा काय होतं जेव्हा एखादा भक्त वचन देतो आणि लोभामुळे ते विसरतो? हीच गोष्ट आपल्याला वल्लभेश नावाच्या व्यापाऱ्याच्या कथेत, म्हणजे दहाव्या अध्यायात बघायला मिळते.
बरोबर. हा मानवी स्वभावाचा दुसरा पैलू आहे. वल्लभेश नावाचा व्यापारी श्रीगुरूंचा भक्त होता. त्याने संकल्प केला होता की व्यवसायात फायदा झाला तर तो एक हजार ब्राह्मणांना भोजन देईल. त्याला मोठा फायदा झाला, पण पैशाच्या लोभामुळे तो आपला संकल्प विसरून गेला.
आणि मग तो प्रवासाला निघाला असताना चोरांनी त्याला घेरलं. ते त्याला मारणारच होते, तेव्हा त्याने जीवाच्या आकांताने श्रीगुरूंचा धावा केला आणि त्याच क्षणी हातात त्रिशूळ घेतलेल्या एका तेजस्वी संन्याशाच्या रूपात श्रीगुरू तिथे प्रकट झाले.
हो, आणि त्यांनी त्या चोरांचा संहार केला. या प्रसंगात गुरूंची दोन रूपं दिसतात. एक म्हणजे आपल्या भक्तासाठी रौद्र रूप धारण करणारे रक्षणकर्ते आणि दुसरं रूप म्हणजे शिस्त लावणाऱ्या पित्याचं. त्यांनी वल्लभेशाला वाचवलं, पण त्याच्या वचनभंगाबद्दल त्याला जाबही विचारला.
त्यानंतरचा प्रसंग तर मला अधिकच गूढ वाटतो. श्रीगुरूंनी त्या चोरांच्या राखेची विभूती त्याच्या कपाळाला लावली आणि विचारलं, यांना कोणी मारलं? तू मला धरून ठेवलं होतंस का? आणि असं म्हणून ते नाहीसे झाले. हे इतकं अनाकलनीय आहे. एका परीक्षेसारखं वाटतंय हे.
हो, ही परीक्षाच होती. विभूती लावण्यामागे एक मोठा अर्थ आहे. विभूती हे वैराग्याचं आणि नश्वरतेचं प्रतीक आहे. श्रीगुरूंनी जणू त्याच्या लोभाला त्या चोरांसोबत जाळून टाकलं आणि त्यातून निर्माण झालेल्या शुद्धतेचा टिळा त्याला लावला.
आणि तो प्रश्न, यांना कोणी मारलं?
तो प्रश्न त्याला त्याच्या चुकीची जाणीव करून देण्यासाठी होता. म्हणजे संकट आल्यावर तू मला बोलावलंस, पण सुखात असताना तू मला विसरला होतास, हेच त्यांना सुचवायचं होतं.
हे तर आजच्या काळात कितीतरी लागू होतं. आपण अनेकदा म्हणतो, देवा फक्त हे एक काम होऊ दे, मी सत्यनारायणाची पूजा घालेन. आणि काम झाल्यावर आपण ते विसरून जातो.
अगदी बरोबर. म्हणूनच ही कथा महत्वाची आहे. ह्या घटनेनंतर हादरलेला वल्लभेश सरळ कुरोपूरला गेला आणि त्याने प्रायश्चित्त म्हणून एक हजाराऐवजी चार हजार ब्राह्मणांना भोजन घातलं.
म्हणजे गुरु केवळ रक्षण करत नाहीत, तर ते आपल्या भक्ताचं शुद्धीकरणही करतात.
हो, प्रामाणिक पश्चातापाने चूक सुधारता येते, हाच या कथेचा संदेश आहे.
वल्लभेशाची कथा दाखवते की जिथे भक्तीत अट असते किंवा चूक होते, तिथे गुरुकृपेसोबत एक धडाही मिळतो. पण जिथे सेवा आणि भक्ती निस्सीम आणि निस्वार्थ असते, तिथे काय? तिथे गुरुकृपा कशी बरसते, हे आपल्याला अकराव्या अध्यायातील कथेतून दिसतं.
हो, ही गेंडा नावाच्या एका स्त्रीची कथा आहे.
तिला मुलबाळ नव्हतं. ती अनेक वर्षांपासून श्रीगुरूंच्या आईची सेवा करत होती. तिने कधीही आपल्या सेवेच्या बदल्यात काहीही मागितलं नाही. तिची सेवा पूर्णपणे निस्वार्थ होती. पण तिच्या मनातली पुत्रप्राप्तीची तीव्र इच्छा श्रीगुरूंना माहीत होती.
आणि एके दिवशी तिने अत्यंत आर्ततेने प्रार्थना केल्यावर श्रीगुरूंनी तिला अश्वत्थ वृक्षाची पूजा करण्याचा उपाय सांगितला. काही काळानंतर त्यांनी तिला त्या वृक्षाची दोन फळं दिली आणि सांगितलं की तुला दोन पुत्र होतील. पण इथेही त्यांनी तिच्यासमोर एक पर्याय ठेवला.
हो, आणि हा पर्याय खूप महत्वाचा आहे. ते म्हणाले, तुला एक मुलगा महाज्ञानी होईल, पण तो अल्पायुषी असेल. दुसरा मुलगा शंभर वर्षे जगेल, पण तो सामान्य बुद्धीचा असेल.
इथे गुरुकृपेचं खरं स्वरूप दिसतं. म्हणजे गुरुकृपा म्हणजे काही जादूची कांडी नाही जी तुमचं सगळं प्रारब्ध किंवा नशीब पूर्णपणे पुसून टाकेल.
अगदी बरोबर. याला आपण एका उदाहरणाने समजू शकतो. समजा प्रारब्ध म्हणजे तुमच्या हातात आलेले पत्ते, ते तुम्ही बदलू शकत नाही. पण गुरुकृपा म्हणजे एका कुशल मार्गदर्शकासारखी आहे, जो तुम्हाला सांगतो की त्या पत्त्यांचा वापर करून सर्वोत्तम डाव कसा खेळायचा.
म्हणजे श्रीगुरूंनी गंगेला तिच्या प्रारब्धाच्या मर्यादेत राहून सर्वोत्तम पर्याय निवडण्याची संधी दिली.
हो, निवड तिची होती. सेवेचं फळ मिळालं, पण ते कसं स्वीकारायचं हे भक्तावर अवलंबून असतं.
आपण आत्तापर्यंत भक्तांच्या कथा पाहिल्या, श्रीगुरूंनी त्यांच्यावर कृपा कशी केली हे पाहिलं. पण आता आपण या सत्रातील सर्वात महत्त्वाच्या बाराव्या अध्यायाकडे येत आहोत. हा अध्याय खुद्द श्रीगुरूंच्या जीवनातील एका मोठ्या परिवर्तनाचा आहे. यात नरहरी नावाच्या बालकाने श्री नृसिंह सरस्वती होण्यापर्यंतचा प्रवास आहे.
हो, श्रीपाद श्रीवल्लभांनी अवतार कार्य संपवल्यानंतर नरहरींचा जन्म झाला होता. जन्मतःच ते ओंकाराचा उच्चार करत होते. वयाच्या सातव्या वर्षी मुंज झाल्यावर त्यांच्या मुखातून वेदवाणी प्रकट झाली आणि त्यानंतर लगेचच त्या लहानग्या मुलाने आपल्या आईवडिलांकडे संन्यास घेण्याची परवानगी मागितली.
सात वर्षांच्या मुलाने संन्यास घेण्याची परवानगी मागणं हे आजच्या काळात विचार करणंही कठीण आहे. घरातल्यांसाठी तो किती मोठा धक्का असेल.
कल्पनातीत धक्का होता. त्यांची आई शोक करू लागली. तेव्हा नरहरी आपल्या आईला जे तत्वज्ञान सांगतात ते आश्चर्यकारक आहे. ते तिला चार आश्रमांचा मार्ग समजावून सांगतात. ते म्हणतात, आई, हे शरीर पाण्यावरच्या बुडबुड्यासारखं क्षणभंगूर आहे. परमार्थ साधायचा असेल तर तो तारुण्यातच साधला पाहिजे.
त्यांचा युक्तिवाद केवळ वैराग्याचा नाही, तर धर्माच्या योग्य पालनाचा आहे.
बरोबर. ते स्वतः अवतारी असूनही मानवी परंपरेचं पालन करून एक आदर्श निर्माण करत होते.
पण तरीही त्यांच्या आईवडिलांचं समाधान झालं नाही. तेव्हा नरहरींनी आपल्या आईला आपल्या विश्वरूप दर्शन घडवलं.
हो, तिला तिच्या अनेक जन्मांची आठवण करून दिली आणि तिला आणखी दोन पुत्र होतील असा आशीर्वाद दिला. आणि तो आशीर्वाद पूर्ण झाल्यावर एका वर्षाने ते घरातून निघाले.
तीर्थयात्रा करत ते काशीला पोहोचले. तिथे त्यांनी श्री कृष्ण सरस्वती नावाच्या एका महान यतींकडून संन्यास दीक्षा घेतली. तेव्हा त्यांच्या गुरूंनी त्यांचं नाव ठेवलं श्री नृसिंह सरस्वती.
नरहरीचे श्री नृसिंह सरस्वती होणे हा गुरुचरित्रातील एक सुवर्णक्षण आहे.
हा केवळ एका व्यक्तीच्या संन्यासाचा प्रसंग नाहीये, तर एका महान गुरुपरंपरेच्या स्थापनेचा तो क्षण आहे. या अध्यायात आदिनारायणापासून, शंकराचार्यांपासून सुरू झालेली गुरुपरंपरा सांगितली आहे.
ही केवळ नावांची यादी नाही.
नाही, हे एका आध्यात्मिक वारसासारखं आहे. या परंपरेशी जोडून घेतल्यामुळे श्री नृसिंह सरस्वती हे केवळ एक सिद्धपुरुष राहत नाहीत, तर ते आदिशंकरांपासून चालत आलेल्या ज्ञानाच्या महासागराचे अधिकृत प्रतिनिधी बनतात.
आणि त्यांच्या नावातही खूप मोठा अर्थ दडलेला आहे, नाही का? नृसिंह आणि सरस्वती.
निश्चितच. नृसिंह हे नाव त्यांच्यातील संरक्षक आणि भक्तवत्सल रूपाचं प्रतीक आहे. ते वेळप्रसंगी रौद्र रूप धारण करून भक्तांचं रक्षण करतात. आणि सरस्वती हे नाव त्यांच्यातील ज्ञानमय रूपाचं प्रतीक आहे. ज्ञान आणि संरक्षण या दोन्ही शक्तींचा संगम म्हणजेच श्री नृसिंह सरस्वती. त्यांच्या संपूर्ण कार्याचं सार या नावातच सामावलेलं आहे.
तर आज आपण गुरुचरित्रातील या चार महत्त्वपूर्ण अध्यायांचं चिंतन केलं. धोब्याच्या कथेतून इच्छेचं रूपांतर, वल्लभेशाच्या कथेतून चुकीची सुधारणा, गंगेच्या कथेतून निस्सीम सेवेचं फळ आणि शेवटी नरहरींच्या संन्यास दीक्षेतून एका महान गुरुपरंपरेची स्थापना. भक्ती आणि ज्ञानाचे किती वेगवेगळे रंग आहेत.
आणि या सर्व कथांना एकत्र जोडणारा एकच धागा आहे, तो म्हणजे गुरूंचं भक्ताच्या पात्रतेनुसार आणि गरजेनुसार बदलणारं रूप. ते कधी इच्छा पूर्ण करणारे कल्पतरू आहेत, कधी शिस्त लावणारे पिता आहेत, कधी आईचं सात्वण करणारे पुत्र आहेत, तर प्रसंगी रौद्र रूप धारण करणारे रक्षणकर्तेही आहेत.
खरंच, या कथा ऐकल्यावर एक विचार मनात येतो. श्रीगुरु भक्ताच्या प्रत्येक इच्छेचा आदर करतात, मग ती ऐहिक असो व पारमार्थिक. पण त्या इच्छेच्या पलीकडे जाऊन शाश्वत सुखाची इच्छा करण्याची पात्रता भक्तामध्ये निर्माण करणं हेच गुरूंचं खरं कार्य नाही का?
यावर आपण सर्वांनी निश्चितच विचार करायला हवा. गुरुचरित्रातील पुढील कथांवर चर्चा करण्यासाठी आपण पुढच्या सत्रात भेटू. श्री गुरुदेव दत्त.